छत्रपती Sambhajinagar येथील कन्नड तालुक्यामध्ये भावी आमदार म्हणून केतन काजे यांचं नाव समोर येत आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं त्यांच्या कार्यकर्त्यांनी लावलेले बॅनर तालुक्यामध्ये विविध ठिकाणी झळकताना दिसून येत आहेत.
नमस्कार, आज आपण तालुक्याच्या राजकारणासंदर्भातली माहिती घेणार आहोत आणि मुळात म्हणजे शिंदे गटातील तालुकाध्यक्ष या ठिकाणी समेत आहे. त्यांच्या वाढदिवसानिमित्त तालुक्यामध्ये भावी आमदार म्हणून जे बॅनरबाजी झाली त्या संदर्भात आज आपण त्यांच्याशी कन्सल्ट करणार आहोत. भाऊ नमस्कार.
नमस्कार.
तुमच्या वाढदिवसानिमित्त पूर्ण तालुक्यामध्ये भावी आमदार म्हणून तुमचे बॅनर झळकते, त्याबद्दल काय सांगणार?
कन्नड तालुक्यात मागील मी बघितले, बऱ्याच माझ्या समर्थकांनी भावी आमदार म्हणून बॅनर लावले. साहजिकच आहे, त्यांच्या मनातील भावना त्यांनी जनतेपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. निश्चित त्यांच्या या भावना आम्ही सर्वजण विचार करणारच आहोत. परंतु सत्यता पण अशी आहे की या पदाधिकारी काम करताना, कार्यकर्ते काम करताना आपण प्रत्येक निवडणुकीत कोणासाठी तरी काम करतो आणि दोन हजार चौदाला एखाद्यासाठी, दोन हजार एकोणीसला एखाद्यासाठी, परंतु मग आपण कधी लढावं असं सगळ्यांची भावना यापूर्वी पण बऱ्याच वेळेस माझ्याकडे आली. मी त्यात थोडासा विचार करतच होतो, परंतु त्यांचा विचार स्पष्ट आहे की भैया दोन हजार चोवीस आपण लढली पाहिजे, कारण आपली जी परिस्थिती आहे सध्याची ही सगळ्यात स्ट्रॉंग परिस्थिती आहे. याचं कारण आहे की या कन्नड तालुक्यात जेव्हापासून एकनाथ शिंदे साहेबांनी उठाव केला त्यानंतर या शिवसेना पक्षाला एक नवीन मजबूती आलेली आहे आणि ती मजबूती एवढी स्ट्रॉंग आहे की आज तळागाळापर्यंत शिवसेना पोहोचलेली आहे.
बरोबर. भाऊ, त्याच शिंदे गटामध्ये माझे माजी आमदार म्हणून पण नितीन पाटील यांचं नाव आहे, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
नितीन पाटील साहेब आमचे नेते आहेत, त्यामुळे निश्चित त्यांचा आदर आम्ही करतोच, परंतु नेत्यांनी पण पक्ष घेऊन चालला असतं तर निश्चित हीच कार्यकर्ती त्यांना भावी आमदार म्हणून बोलले असते, परंतु कदाचित कुठंतरी कार्यकर्त्यांचं मन दुखावलं असं मला वाटतं. निवडणुका आली की तालुक्यात येणे आणि नंतर गायब होणे हे असं राजकारणात चालत नसतं. आम्ही त्यांना वारंवार सांगून पाहिलं, परंतु पदाधिकाऱ्यांची तशी काही इच्छा दिसताना मला काही वाटत नाही.
म्हणजे तालुक्याचा येणारा जो आमदारकीचा जो चेहरा आहे तो तुमच्या स्वरूपातच असणार आहे का?
शेवटी निर्णय तर पक्ष घेणार आहे.
उमेदवार कोण राहील, परंतु आपलं काम आहे की पक्षापर्यंत तालुक्यातील जनतेची भावना काय ही कळवायला पाहिजे. कार्यकर्ते, पदाधिकारी सर्वजण ते करतायत आणि निश्चित भविष्यकाळात शंभर टक्के एकनाथ शिंदे साहेबांच्या विचाराचा आमदार या तालुक्यातून जाईल हे मी आपल्याला ग्वाही देतो.
ओके, नक्कीच. जसं की आपण भाऊंची प्रतिक्रिया बघितली, यामध्ये त्यांनी स्पष्ट केलं आहे की कार्यकर्त्यांच्या ओढीप्रमाणे, कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार दोन हजार चोवीसचं जे इलेक्शन आहे त्यासाठी भावी आमदार चेहरा म्हणून नितीन केतन काजे हेच असणार आहे, त्यांनी ते स्पष्ट केले. मी Ravindra Prakash Kharat, N T V news Marathi, Kannada.